तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं. तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहे, त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडल्या जाईल. काही काही चर्चा मी असताना आता ओपन करू शकत नाही. याचं कारण असं आहे की ज्याला आपल्याला म्हणता येईल की घटना अजून घडतात, राजकीय स्तरावरती नाही पण सोशल स्तरावरती, गाव पातळीवरती आहे. त्याचा एक शेप माझ्या अंदाजाने यायला म्हटलं की अजून एक दोन तीन दिवसाची वेळ आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामधलं काय काय समीकरण, कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्यासमोर येईल असं मी फक्त आपल्यासमोर सांगतो. आजची असणारी आजची चर्चा ही सकारात्मक त्यातलाच एक भाग होता असं तुम्ही समजायला हरकत नाही.
तुम्ही खर
Vasant मोरे पुण्यातून इच्छुक आहेत, परंतु पुण्यातून अभिजित वैद्य यांना उमेदवारी देण्याबाबत आपण एक प्रस्ताव महाविकास
खरं तर आता तिसरी तिसरी
मी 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 जसं म्हणालो मी जसं म्हणालो की आपल्याला एक दोन चार दिवसामध्ये जे काही ग्रामीण शहरी पातळीवरती होत आहे त्याच्याबद्दल आज मी काही बोलू बोलणार नाही किंवा बोलू इच्छित नाही, परंतु एक चार पाच दिवसामध्ये निश्चितपणे आपल्यासमोर येईल एवढं मी आपल्याला सांगतो.
आघाडीने पण अभिजित वैद्य यांचं नाव रूल आउट.
आणि ते ते आणि ते आपल्या सगळ्यांचं असणारं उत्तर असतील असं मी त्या ठिकाणी मानतो.
खरं तर तुम्ही अजून कुठले असं तिसरी आघाडी उभारतोय किंवा असं काही म्हटलेलं नसलं तरी जवळपास चित्र तशीच दिसत आहेत. वेगवेगळ्या संघटनांची छोटे मोठे अपक्ष किंवा जे लढू इच्छितात म्हणजे वसंतजींसारखे, ते सगळे येऊन तुम्हाला भेटतायत, चर्चा होती आहे. कधीपर्यंत फायनल होणार आहे हे सगळं?
ते मी आपल्याला जसं म्हणालो की बेसिकली हे चार दिवस तरी तुम्ही मला मुदत द्या, चार दिवसामध्ये मी आपल्या सगळ्यांना सगळं सांगतो काय होते.
प्रकाश अण्णा शेंडगे पण आज काही घोषणा करणार आहे असं कळत आहे, उमेदवार ते जाहीर करतायत असंही कळत आहेत.
उमेदवार
त्यांच्या उमेदवारांना तुमचा पाठिंबा असणार आहे, तुमच्याशी चर्चा करून हे झालेलं नेमकं काय?
ते मी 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 तुम्हाला जसं सांगितलं की चार दिवसामध्ये काय परिस्थिती आहे, काय होतंय ते आपल्याला असणारं बिफोर सेकंड असं म्हणा की पूर्ण महाराष्ट्रातली परिस्थिती आपल्यासमोर येईल.
अ, आपली महाविकास आघाडी बरोबर चर्चा अजूनही सुरू आहे. तुम्हाला सगळ्यांनी आवाहन केलेलं, म्हणजे अ, जितेंद्र आव्हाड असेल, संजय राऊत असेल, सगळेजण वाट पाहत आहेत, तुम्हाला वारंवार आवाहन करत आहेत की तुम्ही
बिहाइंड the door काही चर्चा?
ते म्हणून मी म्हटलं ना, जे काही मी जे काही आता मी करतोय ते दोन तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांच्या समोर येईल असं त्या ठिकाणी मानतो.
सोबत राहा.
महाविकास आघाडीचा विचार अजून संपलेला नाही.
चर्चा चालू आहे.
मी म्हटलं दोन तारखेपर्यंत थांबा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.